हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आज बऱ्याच दिवसानंतर मी इथे व्हिडिओ घेऊन आली आहे तुमच्यासमोर आणि रेसिपी पण. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. लास्ट टाईम एक व्हिडिओ मी इकडे अपलोड केला होता शॉर्टमध्ये, ज्यामध्ये मी मॅरिनेट करत होते. ॲक्च्युली त्याला मॅरिनेट बोलतात हे मला त्याच दिवशी समजलं. काही लोकांनी मला कमेंट केलं होतं आणि मला त्याच दिवशी कळालं की त्याला मॅरिनेट बोलतात. आणि मी काय बोलली होती, मॅग्नेट. मी आता मटणला हळद, मीठ आणि दही लावून मॅग्नेट करायला ठेवले आणि लोकांनी बरेच असे कमेंट केले होते. मला काहीच नाही वाटलं. मला ॲक्च्युली त्या दिवशी शिकायला भेटलं की त्यांनी मला चांगलं सांगितलं की हे मॅग्नेट नसतं, हे मॅरिनेट असतं. काही जणांनी तर बोललं होतं की मटण काय तुम्ही लोहचुंबक व्हायला ठेवलं आहे का? तर ठीक आहे, पण मला काही गोष्टी समजल्या. मला खरंच माहीत नव्हतं, मी कधी सर्च केलं नव्हतं किंवा मी कधी स्पेलिंग वाचली नव्हती नक्की काय आहे. मी फक्त काही जणांचं प्रोनाऊन्सिएशन असं मला वाटलं की ते मॅग्नेटच असणार म्हणून असं झालं. सो ठीक आहे, तर इथे मी आता परत मॅरिनेट करायला ठेवलं आहे. आज मटण नाही आहे, चिकन आहे. तर यासाठी मी मसाला बनवते. आज मी दही नाही लावले त्या चिकनला. तर मसाला बनवण्यासाठी इथे मी घेतला आहे कांदा दोन मीडियम साईजचे, एक टोमॅटो कापून टाकलाय. आणि इथे मी मिक्सरचं भांडं घेत होती, पण ते घाईघाईमध्ये माझा शेंगदाण्याचा कूट त्याच्यात होता म्हणून पहिले तो एका डब्यामध्ये काढला आणि मग स्वच्छ धुवून घेतलं. लसूण अद्रक तर कायम मी वापरतेच, कारण त्याशिवाय कोणत्याच कालवणला चव नाही येत, म्हणजे रश्शावाल्या. सो इकडे मी असा मसाला बनवलाय चांगला वाटण. आणि नंतर ही बघा कढाई, ॲक्च्युली ही कढाईचा बॉक्स वेगळा आहे, म्हणजेच या कढाईचा बॉक्स वेगळा आहे आणि मी दुसऱ्या कढाईमध्ये बॉक्समध्ये ठेवला होता. सो मी आज या कढाईमध्ये चिकन बनवणार आहे. आज मी ह्याचा उद्घाटन करते. येस. सो आता ह्याचा स्टिकर काढून छान अशी याला धुवून घेते. मला मी कधीच असं हे काचेच्या झाकणावाली कढई नव्हती वापरलेली. सो तर मी एक्सायटेड आहे खूप की ह्यामध्ये कसं बनेल काय ते. सो असं धुवून घेतलं स्वच्छ घासून. हे स्क्रॅच पण पडले आहेत त्याच्यावरती, ज्या स्क्रॅच कार्डनी मी घासलं होतं. आणि हे तर निघालंच नाही चिकटपणा जो स्टिकर लावला होता. सो चला वेळ न करता आता मी पुढच्या गोष्टीला तयारी करते. जसं की मी आता कढाई ठेवली आहे गॅसवर आणि तेल टाकलं दोन चमचे. जे वाटण केलं होतं ते टाकून याला चांगलं असं मस्त भाजून घ्यायचं आहे. आणि मी हे जे मसाला बनवलेलं म्हणजेच वाटण, ते पूर्णपणे कच्चं होतं, म्हणजेच कांदा, खोबरं, अद्रक, लसूण, टोमॅटो. सो यासाठी ह्याला चांगलं भाजून घ्यायचं आहे बरं का. तर मी चांगलं भाजून घेतलं आणि यामध्येच आज पिवळा रस्सा नाही काढणार आहे म्हणून डायरेक्ट यामध्ये चिकन टाकलंय, पूर्ण मसाला टाकून घेतलाय आणि चांगलं परतवलंय. हळद आणि मीठ तर ऑलरेडी टाकलं होतं, सो आता टाकायची गरज नाही. आणि नंतर हे झाकण लावून मस्त ह्याला वाफवलंय असं.
सो खूप छान असा सुगंध पण येत होता. असं वाटत होतं हे असंच घेऊ का खायला, पण नाही, आता मला ह्याला तिखटमध्ये कन्वर्ट करायचं आहे. सो यासाठी आपला घरचा लाल मसाला एक चमचा, ह्याच्यामध्ये मी चिकन मसालाही टाकलाय पण तो व्हिडिओ स्किप झाला. आणि अजून थोडंसं चवीनुसार मीठ आणि चांगलं परतवून परत घ्यायचं. सो बघू शकता खूप असा मसालेदार चिकन मसाला इथेच बनवून रेडी दिसतोय. आणि यामध्ये मी बाजूलाच शेगडीवरती गरम करायला ठेवलंय पाणी आणि तेच पाणी मी यामध्ये टाकून घेते. सो मला जास्त करून रस्साच आवडतो. आता हे उकडत आलं ना तर थोडासा रस्सा आटतो पाणी, तर यामध्ये पाणी टाकून आता ह्याला छान परत झाकण लावून आहे ना अजून थोडंसं मऊ होऊ द्यायचं आहे. आणि मॅजिक मसाला पण जर तुम्ही वापरत असेल तर टाकू शकता, खूप छान लागतं चव. तर मी ते मॅजिक मसाला पण टाकलं आहे एक पॅकेट आणि ह्याला परत झाकण लावून ठेवायचं आहे. सो खूप छान माझं तर चिकन बनलेलं आणि मध्येच लाईट गेलेली अर्ध्यातून, तर फ्लॅशवरतीच काम चालवलं कसं बसं. सो असं आटून एवढं असं झालेलं आहे. आता याला मस्त कोथिंबीरनी गार्निश करते आणि गरम गरम इकडे आम्ही खायला घेतो. तर या सर्वजण जेवण करायला तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. एक लाईक करायला विसरू नका आणि सबस्क्राईब शेअर पण प्रमाणे मी पुढचा व्हिडिओ बनवेल.
आणि मला सांगा नेक्स्ट टाइम मी कोणती रेसिपी बनवू त्याप्रमाणे.
ठीक आहे, आता थोडं मी घाईमध्ये पण आहे आणि बरीच कामं आहेत करायची. तर या व्हिडिओला इथेच मी विराम देते. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच. तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.